नमस्कार.
नमस्कार पत्रकार साहेब.
25 जानेवारीला उपोषण बसणार होतं तुमचं.
हो, बसणार होतो मी उपोषणाला, पण ग्रामपंचायतनी चर्चेसाठी बोलवलं आम्हाला. मग आमची सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी यांच्याशी आमची चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी मला लेखी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही 21 दिवसात किंवा 15 दिवसात ती कारवाई करू. यामुळे मी काही उपोषणाला बसलेलो नाही, पण मी उपोषणातून माघार घेतली असं नाही. मी फक्त 21 दिवस स्थगिती दिलेली आहे उपोषणाला. जर 21 दिवसात कारवाई झाली नाही तर माझे उपोषण पुन्हा चालू होईल.
नागरिकांमध्ये अशी चर्चा पसरते की तुम्ही मॅनेज झाले की काय, किंवा काहीतरी तुमचं साटोलोटो झालं की काय, काय हा प्रकार नक्की नागरिकांमध्ये का चर्चा आहे अशी?
हा, तुम्हाला जी माहिती कळते ती आमच्याही कानावर येते. लोक आम्हालाही म्हणतायत की बाबा तुम्ही माघार का घेतली, तुमची काही सेटलमेंट झाली का काय? कारण यापूर्वी अशा बऱ्याच काही गोष्टी झालेल्या आहेत, अतिक्रमणावर आवाज उठवले गेलेले आहेत आणि पुन्हा तो विषय सोडण्यात आलेले आहेत. त्यामुळे नागरिकांच्या मनात ह्या विषयीच्या म्हणजे शंका असण्यास काही हे नाही. त्यांनाही वाटतं की मागच्या सारखं चालू आहे का काय, पण तसा काही विषय नाही. ह्यावेळेस ह्या अतिक्रमणावर कारवाई ही होणारच आहे आणि त्यासाठी मी पाठपुरावा करणार आहे. जर 21 दिवसात जर झाली नाही तर मी पुन्हा उपोषणाला बसण्यास आहे. तुमच्या वतीने माझ्या नागरिकांना हे पण आव्हान आहे की तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही तुमच्या विश्वासात पात्र आहोत, आम्ही नक्की कारवाई करून घेणार आहोत. आता प्रशासन मला किती सहकार्य करते यावरही पुन्हा कारवाईचं हे आहे. जर ग्रामपंचायत इथून मागे जशी अतिक्रमणधारकाला मदत करत आहे अशी जर पुन्हा मदत केली तर थोडा अतिक्रमण काढण्यासाठी विलंब लागू शकतो. पण जरी विलंब लागला तरी आमचा पाठपुरावा हा गावासाठी, जनतेसाठी आणि गावातील जे व्यापारी वर्ग आहे त्यांच्या सर्वांसाठी आम्ही पाठपुरावा हा चालू ठेवणार आहोत.
तुमचा लढा अनेक दिवसांपासून हा चालू आहे, परंतु मधील काळात तुम्ही शांत होते, म्हणजे तुमचा आवाज नव्हता किंवा काय?
नाही, शांत असं काही नव्हतं बरं का, पण मला ते नेहमी आमच्या मीटिंगमध्ये विषय निघायचा, मी वारंवार आवाज उठवला होता, पण ते म्हणले आम्ही कारवाई करू करू. मी थोडा त्यांच्यावर विश्वास ठेवला, पण मला ज्यावेळेस कळलं की बाबा हे होतच नाही, म्हणून मी जनतेच्या हितासाठी उपोषणाचा मार्ग अवलंबला.
आता तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात आणि तुम्ही निवडून आल्यापासून मला वाटतं तेव्हापासून अतिक्रमणाचा हा विषय चाललेला आहे. मग तुम्ही सदस्य असताना या अतिक्रमणावर विरोध केला नाही का त्या टायमाला?
हो, केला ना, 100% विरोध केला. मी बांधकाम चालू होतं त्यावेळेसही त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या जागेत बांधा, आणि ग्रामपंचायत वारंवार सूचना पण दिलेल्या आहेत, तोंडी पण सांगितलेलं आहे.
आता अतिक्रमण धारक आहेत, ते म्हणतात आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही किंवा आम्ही घाबरत नाही आणि ते काही एका बिल्डिंगवरून आम्हाला काही फरक पडत नाही, अशी चर्चा आहे लोकांमध्ये. तर त्याबाबत काय तुम्ही सांगाल?
आता कोण काही चर्चा करणार ते आम्ही कुणाचं तोंड नाही धरू शकत आहे, पण ही चर्चा आहे, तुमच्या जी कानावर आहे ती आमच्याही कानावर आहे.
असं बोलत असेलच तर तुम्ही काय कराल? म्हणजे असले बोलत असेल तर
कोण काय बोलणार म्हणून आम्ही कारवाई करतोय असं काही नाही. अतिक्रमण केलंय म्हणून आम्ही ती कारवाई करणार आहे आणि जनतेला अतिक्रमणाचा त्रास आहे यासाठी आम्ही काम करतोय. कोणी आम्हाला बोलतोय म्हणून आम्ही काम करत नाही.
काय त्रास आहे नागरिकांना?
सर, अतिक्रमणात त्रास ना, जर रस्त्यावर अतिक्रमण झालं तर उद्या गाड्या येण्या जाण्यासाठी त्रास होतो, गाड्या पार्किंगला त्रास होतो आणि याचा सगळा इफेक्ट हा तुमच्या बाजारपेठेवरती पडतो. आणि एकाने अतिक्रमण जर केलं तर सगळेच अतिक्रमण करतील उद्या.
मग उद्या परत कधी बसणार आहात तुम्ही उपोषणाला?
21 दिवसानंतर.
ठीक आहे सर.